Congresच्या हातात, राष्ट्रवादीच्या हातात सत्ता आली त्यावेळा तुम्ही वेळेत घेतल्या नाही, परत भाजपकडे आली वेळेत घेतल्या नाही. अंबाबाईची तुम्ही त्या महालक्ष्मीची शपथ घ्या तिथं सगळीजण. अहो क्वालिफिकेशन BA third क्लासला का नाही, सहाय्यक आयुक्त, उपायुक्त ठरावानं मोठे झाले ते अधिकारी. हे अधिकारी ही गेंड्याच्या कातडीचे आहेत, 1.5-1.5 2-2 लाख रुपये पगार आहे, गाड्या आहेत, सगळं आहे, यांची सालटं काढायला पाहिजे. आणि हे अधिकारी इतके मस्तावल आहेत, ह्यांच्या जर प्रॉपर्टीची चौकशी केली तर ह्या बजेटपेक्षा जादा होईल.
नमस्कार, मी सौरभ पाटील, लाईव्ह मराठीच्या पंचनामा महानगरपालिका प्रशासनाचा या कार्यक्रमात आज आपल्यासोबत आहेत माजी उपमहापौर तसेच माजी स्थायी समितीचे सभापती आणि माजी नगरसेवक भूपाल शेट्ये सर. तर महानगरपालिकेत आता चौथा बजेट जाहीर करणार आहे, पण यापूर्वी जो बजेट जाहीर केला होता त्यामध्ये ज्या गोष्टी किंवा ज्या तरतुदी नमूद केल्या होत्या त्या तरतुदी कितपर्यंत पूर्ण झाल्या?
मी kolhapur महापालिकेमध्ये 1990 पासून निवडून येतोय. kolhapur महापालिकेमध्ये मी 4 वेळा निवडून आलेलो आहे, माझ्या पत्नी एकदा निवडून आलेला आहे. म्हणजे मी महापालिकेमध्ये ज्येष्ठ नगरसेवक आहे. चौथं बजेट जे हे आता जाहीर व्हायला लागलेलं आहे, हे गेले 3 बजेट पण ही संपूर्ण ह्या करवीर नगरीच्या शहरवासियांना फसवणूक करणारं हे बजेट म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. कारण या बजेटमध्ये गेल्या 4 वर्षामध्ये नागरिकांच्या टॅक्समधून होणारं उत्पन्न हे विकास कामावर खर्च करणे, आमचे काही शहरामध्ये कुष्ठरोगी बांधव आहेत, झोपडपट्टी बांधव आहेत, समाजापासून घरच्यापासून वंचित आहेत, त्यांची पोषणाची जबाबदारी ह्या महापालिकेची आहे. मुंबई महापालिका अधिनियम 1949 मध्ये तशी तरतूद आहे. पण त्याचबरोबर इतर ज्या काही सुविधा करायला पाहिजे होत्या त्या कोणत्याही सुविधा झालेल्या नाहीत. 99% पगारावर खर्च व्हायला आणि भ्रष्टाचारामध्ये या kolhapur महापालिकेचा पैसा सुरू आहे. त्याचं जर उदाहरण द्यायचं झालं तर आज साध्या शववाहिका सभागृहात ह्याच्यापूर्वी आम्ही सांगितलं की शववाहिका जादा घ्या, जेट मशीन जादा घ्या, त्याबरोबर जे सक्शन करण्याच्या ज्या मशिनरी आहेत त्या घ्या. पावसाळ्यामध्ये भयानक पूरस्थिती निर्माण होत्या, मुंबईवरून मशिनरी आणायला लागतात. काही लोक, काही महापालिकेचे भ्रष्ट, अत्यंत भ्रष्टाचारी हे भाडे तत्वावर मशीन घेतात आणि ज्या मशिनरीची किंमत 1 कोटी आहे तर ह्यांचं भाडं 4-4 कोटी होते. त्यामुळं हे देखील फसवं बजेट आहे असं मी जबाबदारीनं सांगू शकतोय, कारण मी प्रचंड महापालिकेचा अभ्यास केलेला आहे, मुंबई महापालिका ॲक्टचं मी वाचन केलेलं आहे. त्याचबरोबर काही अधिकाऱ्यांनी, भ्रष्ट अधिकाऱ्यांनी, लाचार अधिकाऱ्यांनी, बेमान अधिकाऱ्यांनी महापालिकेमध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. त्याची वसुली देखील हे लोक प्रामाणिकपणे करत नाहीत. येणाऱ्या आयुक्ताला फसवेगिरी करायची, त्यांची फसवणूक करायची आणि हुजरेगिरी करायची, पुढं पुढं जायचं, हे ठराविक अधिकाऱ्यांचं लॉबिंग आहे. आणि हे अधिकारी इतके मस्तावल आहेत, ह्यांच्या जर प्रॉपर्टीची चौकशी केली तर ह्या बजेटपेक्षा जादा होईल.
एवढा करोडो रुपयाचा घोटाळा करून हे अधिकारी मालामाल झालेले आहेत. आणि माननीय आत्ताच्या प्रशासक जे के मंजुलक्ष्मी मॅडम आहेत, चांगले आहेत, सगळं आहे, पण खालची जी त्यांची टीम आहे ती इतकी बनावट टीम आहे आणि ती त्यांची सतत फसवणूक करत असते. मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की मॅडम, येणारे प्रस्ताव, समोर येणारा अधिकारी, त्याचे सेवा पुस्तक बघा. अहो, क्वालिफिकेशन BA third क्लासला का नाही, सहाय्यक आयुक्त, उपायुक्त, ठरावानं मोठे झाले ते अधिकारी आणि यांच्या पगारावर खर्च सुरू झालेला आहे. त्यामुळं माझ्यासारखा आता एक कार्यकर्ता, मला असं वाटायला लागलं की मी अनेक क्रिमिनल रिट पिटिशन केलेले आहेत. घरपाळा घोटाळ्यामध्ये फिर्यादीचा आरोपी मी केला संजय भोसलेला, अनेक अधिकाऱ्यांना मी जेलमध्ये पाठवलं. कोट्यावधीचा यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. माझ्या तक्रारीवर आता एकच उदाहरण द्यायचं म्हणजे घरपाळ्याची 27 कोटी रुपये ह्यांना मी मिळवून द्यायला लागलोय, पण त्या ठिकाणी मात्र हे वसूल जात नाहीत. सर्वसामान्य लोकांच्याकडे मात्र जप्तीच्या नोटिसा, ह्याच्या नोटिसा, त्याच्या नोटिसा, अनेक मोठमोठी धेंड आहेत. kolhapur शहरामध्ये लाखो प्रॉपर्टी आहेत, त्यातल्या कमीत कमी 25-30 हजारांना ह्यांनी कमी प्रमाणात घरफाळा लावलेला आहे, ते उत्पन्न बुडालेलं आहे. काही ठिकाणी बँका आहेत तिथे ह्यांनी गोडाऊन दाखवलेला आहे. आणि 3 प्रकरणात मी तर परवा 27 कोटीचे जबाबदारी निश्चित केलेली आहे त्या संजय भोसले आणि इतर कर्मचाऱ्यांच्यावर. मग ते जर 27 कोटी तुम्ही वसूल केले तर या शहरातल्या नागरिकांच्या विकास कामासाठी खर्च करा ना. काही ठिकाणी अजून गटरचा पत्ता नाही, ड्रेनेज लाईन नाही, सार्वजनिक शौचालय नाही आहेत, दुरावस्था आहे, स्मशानभूमीची दुरावस्था आहे, इतकी प्रचंड दुरावस्था आहे. आणि खरोखर ह्या शहरवासियांची ही फसवणूक आहे. हे तोंडाला फासणारं म्हणजे एक बनावट बजेट आता हे अधिकारी करणार, मोठ्या मोठ्या वल्गना करणार, पेपरला बातम्या येणार आणि हाय तसं हे सुरुवात राहणार आहे.
आता जे येणारं बजेट आहे त्या बजेटमध्ये नक्की कोणकोणत्या गोष्टी आणखी झाल्या पाहिजेत याबाबत आपलं काय मत?
नागरी सुविधा म्हणजे लोकांना पहिल्यांदा पिण्याचं पाणी, रस्ते, गटर, स्वच्छता हे नागरिकांचे मूलभूत हक्क आहेत, त्यांना ते प्रामाणिकपणे दिले पाहिजेत. त्याचबरोबर kolhapurच्या स्मशानभूमीचा लौकिक शहरामध्ये काय, देशामध्ये काय, जिल्ह्यामध्ये आहे की जन्म कुठेही यावा, मरण मात्र kolhapurात यावं. आम्ही मोफत ती सुविधा केलेली आहे. पण आज शववाहिका मोठ्या प्रमाणात नाही, छोट्या छोट्या शववाहिका घेतात कमिशनसाठी. म्हणजे हे स्मशानभूमी, दफनभूमी आणि या आमच्या शववाहिकामध्ये पण हे घोटाळे करतात. म्हणजे किती लाजीरवाणी गोष्ट आहे. ज्या ठिकाणी आपण जायचं आहे, जिथं शेवट होणार आहे तिथं देखील हे भ्रष्टाचार करतात. अनेक आपल्याला जेट मशीन नाहीत, कारण बरेच ड्रेनेज लाईनचे प्रॉब्लेम होतात. एक जेट एक बंद पडले, एक चालू आहे, त्यामुळं ह्या भूलताप आहेत. मॅडमनी ह्या जनतेसाठी नुसतं जाहीर करून उपयोग नाही, ते कृती करायला पाहिजे. ताबडतोब त्यांची टेंडर प्रक्रिया सुरू करायला पाहिजे. आता ही टेंडर प्रक्रिया सुरू होईपर्यंत 27 उजडेल.
तर नागरिकांनी पण ह्यामध्ये जागरूक राहून ह्या महापालिकेला घेराव घालायला पाहिजे, आंदोलन करायला पाहिजे आणि जनतेनं हा लढा हातात घ्यायला पाहिजे. आमच्यासारखा कार्यकर्ता लढा लागलेला आहे, 25,000 पेपर मी मिळवलेले आहेत, पण हे अधिकारी ही गेंड्याच्या कातडीचे आहेत, त्यामुळे जनतेतून उठाव व्हायला पाहिजे. आणि मॅडमनी बजेट जाहीर करताना अत्यंत विचारपूर्वक करावं की तिची अंमलबजावणी होणार आहे की नाही, आणि बजेट जाहीर करताना त्यांनी जाहीर करावं, या अधिकाऱ्यांनी, भ्रष्टाचार अधिकाऱ्यांनी जाहीर करावं की आम्ही हे बजेट जाहीर केलेलं आहे, या या सुविधा धरलेल्या आहेत, या आम्ही या महिन्यात, 2 महिन्यात, 3 महिन्यात आम्ही याची टेंडर प्रक्रिया करून सुरुवात करतो. हे असं करत नाहीत, बनावट आकडेमोड करतात. हे माझा अनुभव आहे 90 पासून.
तुम्ही ह्यापूर्वी नगरसेवक म्हणून काम केलं आहे आणि आज देखील लोक आपल्याकडे त्यांच्या अडचणी घेऊन येतात. जेव्हा तुम्ही ह्या अडचणी घेऊन प्रशासनाकडे जाता तेव्हा प्रशासनाकडून कितपत सहकार्य मिळतंय तुम्हाला?
अगदी चांगला प्रश्न तुम्ही उपस्थित केला. आमचे फोन किंवा आमचे आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ते म्हणा, या सर्वांचेच, म्हणजे कुठल्याही पक्षाचा असू देत, या सर्वांचे फोन दिवस रात्र सुरू असतात. नागरिक हा पहिल्यांदा आम्ही आता बॉडी आमची नाही तरी देखील ते आम्हाला नगरसेवक समजतात. मग दिवस रात्र फोन सुरू असतात, त्या त्यांच्या अपेक्षा असतात, काम व्हायला पाहिजे. पण हे गेंड्याचे अधिकारी हे काही 70% अधिकाऱ्यांचे फोन बंद आहेत, 70% फोन बंद असतात आणि काही कामं करत नाहीत. येतात, जेवून खाऊन झोपून बिपून येऊन काम चालू करतात आणि बॉडी नसल्यामुळं ह्या गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना ह्यांना काही सुरसुतक राहिलेलं नाही. काम होऊ दे नाही होऊ दे, आपला दिवस रात्र पगार चालू आहे, मीटर सुरू आहे, 1.5-1.5 2-2 लाख रुपये पगार आहे, गाड्या आहेत, सगळं आहे, यांची सालटं काढायला पाहिजे. म्हणून छत्रपती शाहू महाराज एकदा म्हणायचे, काय म्हणायचे की ह्या भ्रष्टाचारी लोकांना खरोखर म्हणजे शाहू महाराज जर असते तर खरोखर या भ्रष्टाचारी लोकांना का नाही हत्तीच्या पायाखाली दिला असतं महाराजांनी. एवढी आम्हाला चीड येते, कारण दिवस रात्र नागरिकांचे फोन येतात, सतत फोन येतात, आमच्याकडून अपेक्षा आहे, पण दुर्दैव आहे की आम्ही त्यांची अपेक्षा पूर्ण करू शकत नाही. आम्ही आमच्या पद्धतीनं करतोय, पण तेवढा मात्र रिस्पॉन्स आम्हाला मिळत नाही, हे अगदी सत्य आहे.
तर आता महानगरपालिकेच्या निवडणुका वारंवार लांबत आहेत, मग या निवडणुका व्हाव्यात का नाहीत, नक्की याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
माझ्या माहितीनुसार मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून सांगतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या निवडणुका व्हायला पाहिजेत. आता ह्या निवडणुका न व्हायला देखील हे सगळे सरकार जबाबदार आहे. Congres, राष्ट्रवादी, ShivSena, भाजप. काँग्रेसच्या हातात, राष्ट्रवादीच्या हातात सत्ता आली त्यावेळा तुम्ही वेळेत घेतल्या नाही, परत भाजपकडे आली वेळेत घेतल्या नाही. त्यामुळं ह्या इलेक्शन न घेतल्यामुळं जनतेचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान व्हायला लागलेलं आहे, कारण त्यांना नागरी सुविधा देण्यामध्ये बंधन यायला लागलेलं आहे. बॉडी नाही, standing is a higher authority. Me standing समिती सभापती काम केले, परिवहन केले, उपमहापौर केले, स्टँडिंगमध्ये बराच वेळ काम केले. आम्ही जर तिथे विषय मांडले तर पुढच्या मिटिंगला आम्ही सांगतोय काय केलंस बाबा ते सांग आम्हाला. आम्ही अधिकाऱ्यांची कायद्यानं सालटं काढतोय, पण आता तिथं आम्हाला बॉडी नाही, बसायला जागा नाही किंवा आम्ही त्या प्रशासनामध्ये नाही. त्यामुळं सुस्त कारभार सुरू आहे, जनतेची परत फसवणूक आहे, जनतेच्या कष्टाच्या पैशावर परत दरोडा आहे, घरपाडा आहे, महापालिकेचे विविध कर आहेत, परत टीपीमध्ये गेले की स्वतःच्या घराची बांधकाम परवानगी गेली की तिथं 6-6 महिने एक एक लोक अक्षरशः एक्सपायर झाले तरी त्यांच्या मुलांना देखील परवानगी मिळाली नाही. एवढा सगळीकडे भ्रष्ट कारभार आहे आणि बॉडी नसल्यामुळं माझी ह्या सरकारला पण विनंती आहे, तुम्ही राजकारण सगळं बाजूला ठेवा आणि ह्या इलेक्शन मात्र कोणत्याही परिस्थितीत व्हायला पाहिजे आणि नागरिकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी महासभा पाहिजे, स्टँडिंग सभा पाहिजे. त्यामुळे आम्ही दर आठवड्याला स्टँडिंग सभा घेत होतो. अधिकाऱ्याला काय घेऊन आलास बाबा, आम्ही तुम्हाला काय गेल्या वेळा सांगितलेलं काम त्याचं उत्तर काय घेऊन आलायस, काय काम करणार आहेस, काय केलेलं नाहीस, ह्या चर्चा मात्र करताच येणार ना. आता आम्ही जातोय, निवेदन देतोय, येतोय, एरे माझ्या मागल्या, काही काही होत नाही, प्रशासन ठप्प आहे. नुसती नियमित घरफाळा भरणाऱ्या लोकांच्यावर, प्रामाणिकपणा करणाऱ्यांच्यावर ही त्यांची पदरमोड आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार.
सर, आता एक शेवटचा प्रश्न जो हद्दवाढी संदर्भात आहे, नेमकं आपलं काय मत आहे की हद्दवाढ व्हावी का नाही?
100% हद्द वाढवायला पाहिजे. जे जे लोकप्रतिनिधी आहेत, मग ते पंचायत समितीच्या सदस्यापासून सभापतीपर्यंत, जिल्हा परिषद, नगरसेवक, आमदार, खासदार यांना माझी एक कळकळीची नम्र विनंती आहे की सगळे मतभेद बाजूला ठेवा. त्यात पण ह्याच गोंधळ आहे. ज्या वेळेला Congres राष्ट्रवादीकडे सत्ता होती त्यावेळेला तुम्ही ती करत नाही, परत तुमची सत्ता गेली की परत भाजप आलं ते करत नाही, मग करणार कोण? हद्दवाढ मी तर सभागृहात असं 10 वेळा मागणी केलेली आहे की हे kolhapur महापालिका ग्रामपंचायत म्हणून जाहीर करा. आयुक्तांना सांगितले, महापौरांना सांगितले, ही महापालिका म्हणणं आपलं हे चुकीचं आहे, हे अत्यंत गैर आहे. निदान एकदा ग्रामपंचायत म्हणून तर करा. हो, हद्दवाढ करायला काय अडचण आहे? तुम्ही हद्दवाढ करा. आणि लोकांची, ग्रामीण भागातले पण बंधू भगिनींना माझी विनंती आहे की आपल्याला एक वेगळ्या प्रकारचं चित्र निर्माण काही राजकीय लोक आपल्या समोर करतात की हद्दवाढी झाली की तुमच्या जागा जाणार, हद्दवाढी झाली की हे होणार. काही जागा वगैरे कोणाच जात नाही. महापालिका का सुपारी जादा आहे काय कुणाच्या जागा घ्यायला? एखादी ॲक्विशनचं जरी जागा घ्यायची म्हणली तर त्याला 4 पट 5 पट मोबदला आणि त्याला इंटरेस्ट द्यावं लागते. आणि भविष्यात छत्रपती शाहू महाराजांचं जर स्वप्न साकार व्हायचं असेल, गोरगरिबांना घरं मिळायचं असतील तर ती कुठं करणार? ह्या शहराचं आता लिमिट संपलेलं आहे. बरं, ग्रामीण भागातले आम्ही KMT देतोय, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना आम्ही KMC college देतोय, ग्रामीण भागातल्या लोकांना आम्ही आयसोलेशन देतोय, सावित्रीबाई फुले देतोय. आम्ही काय kolhapur महापालिका देत नाही. बरं, तुमचा येणारा सर्व जो काही भाजीच्या माध्यमातून जो कचरा होतो त्याची देखील विल्हेवाट लावतोय, आमचं कर्तव्य आहे. आणि तुम्ही एकदा या तर ना बघा, आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही परत आणि ठराव वगैरे करू शकताय, दाद मागू शकताय. पण कितीतरी महापालिकेच्या 8-8, 10-10 वेळा हद्दवाढ झाल्या, पण kolhapur महापालिका यासाठी आता संपूर्ण जिल्ह्यामध्ये भाजप, ShivSena आणि काँग्रेसची सत्ता आहे. आता तुम्हाला करायला काय अडचण आहे? तुम्ही ह्यांना विचारतो, त्यांना विचारतो, घ्या ना निर्णय मोठ्या मोठ्या मनानं. आम्ही चळवळ उभी केली, संपूर्ण kolhapur शहर पिंजून काढलं आम्ही हद्दवाढीसाठी प्रामाणिकपणे. आमचं वैयक्तिक मत आणि जनतेचं मत पण इथल्या आम्ही काढलं. त्याच्यानंतर आम्ही संपूर्ण शहरात मेळावा घेतले, झालं प्राधिकरण, झालं सक्सेस नाही. तर ह्या लोकांची इच्छाशक्ती नाही. ह्या लोकांनी खरोखर त्या अंबाबाई जे जे निवडून आले आमदार खासदार आहेत त्यांना माझी विनंती आहे, त्या अंबाबाईमध्ये येऊन त्या अंबाबाईची तुम्ही त्या महालक्ष्मीची शपथ घ्या तिथं सगळीजण, आणि मताचा विचार न करता तुम्ही एकदा हद्दवाढ करा आणि ह्या जनतेच्या विश्वासामध्ये पात्र राहा. तुम्ही जनतेचं हिरो व्हाल, हिरो. आम्ही सांगतोय ना, आमची राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती, शिवसेनेची होती, त्यावेळेला पण केली नाही. दुर्दैव आहे, आम्ही त्याचा निषेध करतोय, वैयक्तिक निषेध करतोय आम्ही त्याचा. पण हद्दवाढ ही kolhapur शहरासाठी झाली पाहिजे. छत्रपती शाहू महाराजांचं जर स्वप्न साकार करायचं असेल, गोरगरिबांना वंचितांना जर घरं मिळायची असतील आणि एक प्लॅनिंग होईल. ग्रामीण भागात हद्दवाढ झाली, आता बघा एक एक ठिकाणी 5 फुटाचं, 10 फुटाचं, 6 फुटाचं रोड आहे, एक प्लॅनिंग होईल. एक खेडं जरी असलं तर ते एकदम फ्री प्लॅनिंग होईल, टाउन प्लॅनिंगचा तिथं प्लॅन होईल आणि त्यांनाही अत्यंत चांगलं जीवन जगता येईल. गार्डन होतील, ओपन स्पेसमध्ये काही ग्रंथालय होतील, प्ले ग्राउंड होतील आणि जमिनी तुमच्या जाणार नाहीत. मी अगदी तुम्हाला लिहून देतो कशावर पण, हे सगळं खोटं आहे. तुमची एखादी जमीन घेताना तुमच्या इच्छेशिवाय, तुमच्या संमतीशिवाय ती घेता येत नाही. आणि महापालिका काय सुपारी दादा नाही, हेच घे जमीन, हे घे जमीन, हे सगळं खोटं आहे. त्यामुळे माझी सर्व आमदार खासदारांना, सर्व ग्रामीण भागातल्या सर्व कार्यकर्त्यांना, त्या नागरिकांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही हद्दवाढीमध्ये सामील व्हा आणि या kolhapur शहराचा लौकिक वाढवा. कोट्यावधी रुपयाचे तुम्हाला अनुदान मिळणार आहे, कोट्यावधी रुपयाचे तुम्हाला ग्रँट मिळणार आहे. हे लिमिटमध्ये बसना. नाशिक पुढे गेलं, पुणे पुढे गेलं, सोलापूर गेलं, इव्हन मिरज आता पुढे गेली, पण kolhapur मात्र आहे तसं मागं आहे. आम्हाला ती खंत आहे की निदान या सरकारची सत्ता आहे, शहरातले सर्व आमदार खासदार त्यांचे आहेत, त्यांनाही माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की हद्दवाढ करून तुम्ही ह्या शहराचे आशीर्वाद घ्या, डेव्हलपमेंट होतील आणि तुमचंच नाव होईल की बाबा यांच्या कारकिर्दीत झालं.
kolhapurचं आता येणारं बजेट असेल महानगरपालिकेचं किंवा जी हद्दवाढ असेल या संदर्भात लोकांचे प्रश्न देखील मांडले आणि प्रशासनानं कशा प्रकारे आपली जबाबदारी पूर्ण केली पाहिजे याबद्दल देखील प्रशासनाला चांगलेच बोल सुनावले, त्याबद्दल धन्यवाद. आपण देखील कमेंट करून कळवा की नेमकं हद्दवाढीबद्दल आपल्याला काय वाटतं, तसेच येणारं बजेट आहे त्या बजेटमध्ये कोणकोणत्या गोष्टी, कोणकोणत्या तरतुदी नमूद केल्या पाहिजेत.